असताना सुद्धा आमदारावानी कामं करताय, काय वाटतंय?
तुम्हाला एक सांगतो, पहिल्यापासून एक जनसामान्यातील कार्यकर्ता म्हणून मी काम करून या ठिकाणपर्यंत पोहोचलोय. आमदार म्हणून 5 वर्ष काम करण्याची संधी मिळाली, आता माझे आमदार म्हणून फिरतोय. परंतु आपल्याला एक सांगतो की जीवाभावाची माणसं पाठीमागील 6 वर्षामध्ये भेटली, त्या माणसांची अडीअडचणी समजून घेऊन त्यांचं काम करणं ही गरजेचं वाटतं. आणि आता आपण सत्तेमध्ये असल्या कारणाने जे बी काही काम असतील ते करणं क्रमप्राप्त आहे आणि त्या पद्धतीने जे कोण काम सांगेल, त्यातून मार्ग कसा निघेल हे बघून मी काम करतोय आणि पुढेही करत राहणार.
मागील 5 वर्षाचं काम कसं होतं आणि माझ्या आमदार म्हणून काम सध्या कसं चालू आहे?
शेवटी आमदाराचा जो कालावधी आणि माझे आमदार ह्याच्यात नक्कीच फरक आहे.
सध्याचं राजकारण काय चालू आहे? मोहोळमध्ये जरा राजकारणाने बदल घडला दिसतोय. मोहोळ, सध्या कसं चालू आहे राजकारण मोहोळचं?
एकदम व्यवस्थित चालू, काय अडचण नाही.
आपण भाजपमध्ये जाणार आहात असं खबर वगैरे होणार आहे का?
जर होणार असेल तर नक्कीच तुम्हाला मी सांगेन.
बर, काय विचारू काय?
माझे आमदार यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कशा लढल्या जाणार आहेत आणि ह्या तुम्हाला जी 17 गावात आहेत त्या नागरिकांचा किंवा तुमचे जे जुने कार्यकर्त्यांचा कसा पाठिंबा आहे आता ह्या दौऱ्यात?
मी तुम्हाला एक सांगतो, उत्स्फूर्तपणे पाठिंबा. मी सकाळी मगरवाडी तारापूर केलं, फुलपूर चिंचोली केलं आणि या ठिकाणी पुळूजमध्ये विटे, खरसोळी, पुळूजवाडी, शंकरगाव, नळी, सरकोली, आंबे चिंचोली या सर्व परिसरातील प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी दीपावलीच्या शुभेच्छा देण्यासाठी, शुभेच्छा घेण्यासाठी आल्यात. प्रतिसाद मला पाठीमागच्या पेक्षा बी चांगला वाटायला लागलेला आहे आणि असाच प्रतिसाद वाढत राहील असं मला वाटतं.